वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणातील आरोपी निलेश चव्हाण याचा शस्त्र परवाना सध्या वादात सापडलाय. गुन्हेगारी पार्श्वभूमी असतानाही निलेश चव्हाणला शस्त्र परवाना मिळालाच कसा, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या या निलेश चव्हाणला शस्त्र परवाना मिळवून देण्यासाठी पोलीस दलातूनच मदत झाली असल्याची कुजबूज सध्या सुरू झाली आहे. त्यामुळे पुणे पोलिसांच्या कारभाराकडे सध्या संशयाने पाहिलं जात आहे. असे असतानाच पुणे पोलिसांकडून आता एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. पुणे पोलिसांनी मागील काही दिवसात तब्बल एकशे चाळीस पिस्तुलांचे परवाने रद्द केल्याने समोर आला आहे. पिस्तुलाचा परवाना असलेल्या यातील काही व्यक्तींविरोधात गुन्हे दाखल आहेत, तर काहींनी नूतनीकरण न केल्यामुळे हे परवाने रद्द करण्यात आलेत. राज्याची सांस्कृतिक राजधानी आणि विद्येचे माहेरघर अशी खरं तर पुणे शहराची ओळख आहे. कधी काळी राहण्यासाठी सर्वाधिक सुरक्षित शहर म्हणूनही पुण्याची ओळख आहे. मात्र आता येथील नागरिकही स्वतःच्या सुरक्षिततेसाठी सतर्क झाले आहेत, कारण मागील काही वर्षांमध्ये बंदुकीचा परवाना घेण्यासाठी अनेकांनी पोलिसांकडे अर्ज केले आहेत. स्वतःच्या सुरक्षिततेचे कारण देत अनेकांनी पिस्तूल परवान्यासाठी अर्ज केला आहे. दुसरीकडे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी पदभार स्वीकारल्यानंतर पिस्तूल परवाना देण्यासाठी कडक धोरणाची अंमलबजावणी सुरू केली. एकदा तर पुणे पोलिसांनी अवघे एकोणीस परवाने दिले आहेत. याउलट अनेक पिस्तूल परवाने रद्द करण्यात आले आहेत. अमितेश कुमार यांनी आयुक्त पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून तीन जून दोन हजार पंचवीस पर्यंतच्या कालावधीत पाचशे बहात्तर अर्जांपैकी फक्त अठ्ठावीस अर्जांना परवानगी दिली आहे. तब्बल चारशे चार अर्ज नाकारले. यामध्ये गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या त्रेचाळीस जणांना दिलेले परवाने रद्द केले, तर नूतनीकरण न केल्यामुळे सत्त्याण्णव परवाने रद्द करण्यात आले. एकूण एकशे चाळीस परवाने रद्द याबद्दल केले आहेत. दरम्यान अनेक अर्जदारांनी स्वसंरक्षणासाठी परवाना हवा असे कारण दिले होते. मात्र पोलिसांनी विनाकारण किंवा किरकोळ कारणांसाठी पिस्तूल परवाना देण्यास नकार दिलाय.